जत पूर्व भागातील पासष्ट गावासाठी म्हैसाळ विस्तार योजनेच्या पाणी टेंडर प्रक्रिया निविदा पूर्ण झाल्याबद्दल जत तालुका शिवसेनेच्या वतीने संख येथे एकच जल्लोष साजरा करण्यात आलाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून नऊशे एकोणऐंशी कोटी रुपयांचा म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेच्या निविदा काढल्याबद्दल एकमेकांना पेढे भरून जल्लोष करण्यात आले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व जत तालुका संपर्क प्रमुख योगेश जानकर यांचेही आभार व्यक्त करण्यात आले उपजिल्हा प्रमुख तम्मा कुल्हाळ जत तालुका शिवसेना प्रमुख अंकुश जत तालुका युवा सेना विधानसभा प्रमुख प्रवीण आवरादी भीमराव पाटील व कार्यकर्ते उपस्थित होते याबाबतची अधिकची माहिती अशी की कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्प म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेमधील मुचंडी लवंगा कोळगिरी गुड्डापूर गुरुत्व नलिका तसेच त्यावरील उमरानी व वाशान बंदिस्त नलिकेद्वारे काम करणे आणि पाच वर्ष देखभाल दुरुस्ती व परिचलन करण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून नऊशे एकोणऐंशी कोटी रुपयांचं टेंडर मंजूर झाल्याबद्दल संक येथील शिवाजी चौकात शिवसेनेचे कार्यकर्ते एकमेकांना पेढे भरून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करत होते यावेळी शिवसेनेचे कार्यकर्ते व शिवसेना उपजिल्हा प्रमुख तम्मा कुल्लाळ जत तालुका शिवसेना प्रमुख अंकुश हुवाळे जत तालुका युवा सेना विधानसभा प्रमुख प्रवीण आवरादी भीमराव पाटील बिराप्पा मुरगे रवी कुलकर्णी चंदबसू गुजरे मंजुनाथ पुजारी व शिवसेनेचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते स्थापन झाल्यानंतर दोन महिन्यानंतर आमचे जत तालुका संपर्क प्रमुख मान्य योगेजी जानकर साहेब यांची जत तालुक्यामध्ये नियुक्ती झाली संपर्क प्रमुख प्रमुख म्हणून त्यांनी जत तालुक्याची पाणी केली आणि पाणी केल्यानंतर त्यांना एकच लक्षात आलं की जत तालुक्यामध्ये पासष्ट गावांना पाणी मिळालं नाही जत तालुक्यातील स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षे झाले तरी अजून जत तालुक्यातील पासष्ट गावांना पाण्यापासून वंचित आहेत हे माननीय मुख्यमंत्र्यांना माननीय योगेश जाडकर साहेबांनी सांगितलं त्यावर आमच्या जत जत तालुक्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि आमचे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आनंदबापू पवार यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्र्यांनी साहेबरी अतिथीवर बैठक बोलवली त्या बैठकीमध्ये सलग पाच दिवस बैठक चालली बैठकीनंतर सर्व म्हैसाळ विस्तारित अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं बोलवल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासित केलं की तुम्हाला आम्ही शंभर टक्के जत तालुक्याला पाणी देऊ त्यानंतर उदय सामंत साहेब यांनी जत तालुक्याचे दौरा केले दा दौरा केल्यानंतर उदय सामंत साहेबांनी मुख्यमंत्र्यांना वास्तविक परिस्थिती प सांगितली सांगितल्यानंतर मान्य मुख्यमंत्र्यांनी परत बैठक बोलवून योग्य जानकर साहेबांच्या माध्यमातून आणि जत तालुक्यातील जनतेचा आक्रोश पाहून त्यांनी दोन हजार कोटीची तात्काळ निधी देण्याची आम्हाला घोषणा केली घोषणा केल्यानंतर बरेच एक दोन महिन्याच्या कालावधीनंतर काम सुरुवात झालेलं आहे पहिल्या टप्प्याचं काम बेडक बेडकपर्यंत पोहोचलेलं आहे तेरा एक किलोमीटर आता कामाची पूर्ण पूर्ण झालेलं आहे दुसऱ्या टप्प्याचा क्रमांक आता एक हजार कोटीची तरतूद हवी होती ते तरतूद आज मान्य मुख्यमंत्र्यांनी पूर्ण केलेलं आहे त्याचे पूर्ण श्रेय मान्य मुख्यमंत्री आणि योगेश जानकर साहेब मान्य मुख्यमंत्री तीन दिवसाच्या पाठीमागे कोल्हापूर दौरा येथे जाहीर निमित्त उपस्थित होते त्या ठिकाणी मान्य आमचे संपर्क प्रमुख जानकर जनकर साहेब उपस्थित होते जानकर साहेबांना आम्ही सांगितलं आज तीव्रता जास्त आहे दुष्काळाची तीव्रता वाढलेली आहे लोकांना पाण्यासाठी संघर्ष करत ला करावा लागत आहे आणि त्यानंतर लगेचच जिल्हाप्रमुख आनंदबापू पवार आणि योगजी जानकर साहेबांनी मान्य मुख्यमंत्र्यांची बैठक लावली बैठकमध्ये आमच्या जत तालुक्याचे शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना विनंती केली मुख्यमंत्र्यांना आम्हाला असं सांगितलं की तुम्हाला आठ ते दहा दिवसात तुम्हाला न नक्कीच आम्ही पुढची निधी देऊ आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द पाळला आणि चारच दिवसात आम्हाला निधी दिलेला आहे आणि या निधीला प निधीचं प्रक्रिया आज पूर्ण झालेलं आहे येणारा महिनाभराच्या काळामध्ये कामकाजाचं सुरुवात होणार आहे या कामकाजाच्या सुरुवातीसाठी मान्य मुख्यमंत्री इथं उपस्थित राहणार आहेत एवढं सांगून मुख्यमंत्र्यांचा आभार मानून आणि योगेश जाणकर साहेबांचा आभार मानून आम्ही जल्लोष व्यक्त करत आहोत हे तमाम संत संक भागातील सर्व शेतकरी आजूबाजूतील शेतकरी सरपंच उपस्थित आहेत सर्वांचा आम्ही आभार मानून मान्य मुख्यमंत्र्यांचा पुन्हा पुन्हा आभार मानून आमचा दोन शब्द जय जैन जय महाराष्ट्र पाण्यापासून बरेच दिवस वंचित होती या गावांना पाणी मिळण्यासाठी विस्तारित योजना ही नवीन तयार केलेली होती या विस्तारित योजनेसाठी दोन हजार कोटीचा निधी या ठिकाणी आवश्यक होता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननी एकनाथ साहेब शिंदे यांनी या टप्प्यासाठी दोन हजार कोटी रुपयेचा निधी उपलब्ध करून दिलेला होता पहिल्या टप्प्यातील काम चालू होतं दुसऱ्या टप्प्यातील काम पुढे चालू करण्यासाठी आजच्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ साहेब शिंदे यांनी पुढचे काम देखील या ठिकाणी सुरू करण्यासाठी टेंडर ओपन करण्यासाठी आज जाहीर केल्याबद्दल आम्ही शिवसेनेच्या वतीनं सर्व जत तालुका तालुक्याच्या वतीनं पूर्णपणे एकनाथ शिंदे साहेबांची या ठिकाणी टेंडर काढल्याबद्दल आणि दुष्काळी जनतेला पाणी देण्याचे काय सध्या काम चालू केल्याबद्दल आम्ही एकनाथ शिंदे साहेबांची या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो एकनाथ शिंदे साहेबांचा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा